नमस्कार मंडळी, मी कांचन NAVMI'S KITCHEN Marathi मध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत जगातला अगदी साधा सोपा पटकन बनणारा स्पॉन्ज केक, तो आहे custard Cake. हा custard Cake आपण बिना अंड्याचा आणि बिना ओव्हनचा बनवणार आहोत. तुम्ही इथे बघू शकता किती जाळीदार आणि स्पॉन्जी आपला केक रेडी झालेला आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथे घेतलेला आहे अर्धी वाटी दही आणि custrad powder घेतलेली आहे एक वाटीला थोडीशी कमी. दही आपण आधी व्यवस्थित फेटून घेणार आहोत. दह्यामध्ये मी टाकणार आहे साखर, नॉर्मल पिठी साखर घेतलेली आहे. ते इथे मी custrad powder आणि maida दोन्ही वापरणार आहे. त्याच हिशोबाने मी इथे एक वाटी बारीक साखर घेतली आहे. जाड साखर फक्त मिक्सरला बारीक करून घेतलेली आहे. त्याचबरोबर टाकणार आहे तेल. घरामध्ये आपण जे पण सोयाबीन किंवा सनफ्लॉवरचं तेल वापरतो ना, तेच इथे वापरायचं आहे. तर इथे मी 3 पळी तेल टाकलेलं आहे आणि थोडंसं पाणी टाकून याचे बॅटर रेडी करून घ्यायचं आहे. इथे आपलं लिक्विड बॅटर परफेक्ट रेडी झालेलं आहे. तुम्ही इथे बघू शकता. पाणी फक्त मी इथे अर्धा कप टाकलेलं आहे. मी इथे दही वापरलं आहे, दह्याच्या तुम्ही इथे ताक पण वापरू शकतात. त्याचबरोबर मी इथे टाकलेलं आहे आधी एक वाटी maida आणि परत टाकणार आहे अर्धी वाटी, म्हणजे असं कम्प्लिटली मी 1.5 वाटी इथे maida वापरलेला आहे. आणि custrad powder जी एक वाटीला थोडी कमी आहे, इसेन्स टाकायची गरज नाही आहे कारण हे व्हॅनिला फ्लेवर आहे. आणि हे व्यवस्थित आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. बॅटर हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मला थोडंसं घट्ट वाटत आहे तर त्यामध्ये मी परत टाकणार आहे 2 चमचे पाणी आणि हे व्यवस्थित मिक्स करायचं आहे. तुम्ही पाण्याच्या ऐवजी इथे दूध पण वापरू शकतात. ह्यामध्ये टाकणार आहे baking powder 1 tablespoon आणि अगदी किंचित असं टाकणार आहे खाण्याचा सोडा, यानी की बेकिंग सोडा, थोडंसं पाणी ॲक्टिवेट करण्यासाठी, आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपलं केकचं बॅटर आहे ना इथे परफेक्ट असं रेडी झालेलं आहे. इथे आपण अंडे वापरलेले नाही आहे, त्यामुळे baking powder आपण थोडी जास्त प्रमाणात वापरलेली आहे. अंडे जर वापरले तर आपल्याला baking powder कमी लागते. ॲल्युमिनियमचा इथे मी केक टीन घेतलेला आहे. तुमच्याकडे नॉर्मल स्टीलचा कुकर असेल ना त्यामध्ये पण तुम्ही केक बेक करू शकतात, नाही तर ॲल्युमिनियमचं पातेलं किंवा स्टीलच्या पातेल्यामध्येही बेक करू शकतात. पण त्याला आधी अशाच प्रकारे सगळीकडे तेल लावून घ्यायचं आहे. आता त्यावर टाकणार आहे maida आणि maida व्यवस्थित आपल्याला सगळीकडे स्प्रेड करून घ्यायचा आहे. आणि एक्स्ट्राचा जो maida आहे ना स्प्रेड झाल्यानंतर भांड्यातला तो काढून घ्यायचा आहे बघा ह्या प्रकारे. आणि आपला जो केक आहे ना छान खालून पण बेक होतो आणि जळत नाही. केक टीनमध्ये टाकणार आहे आपलं बॅटर आणि 1 ते 2 वेळा ही आपल्याला केक टीन टॅप करून घ्यायचं आहे बघा ह्याप्रमाणे. एक 10 मिनटं आधी गॅसवर पातेलं ठेवलं होतं आणि प्रीहीट करून घेतलेलं आहे. त्यात ठेवलेलं आहे स्टँड आणि केक टीन ठेवायचा आहे आणि 15 ते 20 मिनटं केक बेक करायचा आहे. मध्ये मध्ये चेक करायचा आहे. इथे आपला केक आहे ना परफेक्ट असा बेक झाला आहे. आपण हा थोडा थंड करून घेणार आहोत, नंतरच डिमोल्ड करायचा आहे. जर गरमागरम काढलं ना तर केक आपला तुटू शकतो. एका प्लेटमध्ये आता आपण हा केक उलटा करून घेणार आहोत. तुम्ही इथे बघू शकता केक थंड झाला ना की आरामशीर आपला डिमोल्ड होत आहे आणि तो कुठेच खाली जळालेला पण नाही आहे. तुम्ही इथे बघू शकतात केक आपला किती छान फुललेला आहे बिना अंड्याचा आणि छान स्पॉन्जी पण झालेला आहे. आपण हा कट करून घेऊयात. इथे आपला स्पॉन्जी असा केक खाण्यासाठी रेडी झालेला आहे. 8 ते 10 दिवस हा केक फ्रीजमध्ये खराब होत नाही किंवा एअरटाईट टिफिनमध्ये जर तुम्ही वरती ठेवला तर हा 2-3 दिवस छान राहतो. तुम्हाला आवडेल त्या शेपमध्ये केक कट करून घ्या. ही रेसिपी खरंच जरूर ट्राय करा. व्हिडिओ कोणत्याही कारण आवडतं लाईक आणि शेअर जरूर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Navmi's kitchen Marathi बघितल्याबद्दल धन्यवाद.